पण आज थोडंसं रिलॅक्सेशन, खरंच रिलॅक्सेशन आहे. त्यामुळे आता 10 वाजले तरी आम्ही मस्त गप्पा मारतोय. आत्तापर्यंत दोनदा चहा झाला, आता नाश्ता झाला, आता पुन्हा चहा घेणार आणि निवांत आवरणार.
निवडणुकीची धामधूम संपली आहे, मतदान पार पडलं आणि आता 2 दिवस सगळ्या उमेदवारांना जरा रिलॅक्स व्हायला वेळ आहे. अर्थात मतदानाची किंवा निकालाची जी काही धाकधूक आहे ती प्रत्येक उमेदवाराच्या मनात आहे, पण 2 दिवस सगळे उमेदवार आराम करणार आहेत आणि रिलॅक्स होणार आहेत त्यांच्या त्यांच्या मंडळींसोबत. आपल्यासोबत कसबा विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार आहेत हेमंत रासने. मिसळीचा आस्वाद घेताना दिसत आहे पुण्यातल्या एका हॉटेलमध्ये. एवढे दिवस धामधूम होती, दगदग होती, ताणतणाव होता आणि आज आरामात तुम्ही नाश्ता करताना दिसतात, काय सांगाल?
हा साधारण रुटीन पार्ट आहे. रेग्युलर मी मॉर्निंग वॉकला बाहेर पडत असतो. मॉर्निंग वॉक झाल्यानंतर आम्ही एक मित्र, आमचा ग्रुप असतो, आम्ही 2 ठिकाणी चहा घेतो. हे माझ्या मित्राचंच हॉटेल आहे. 8-15 दिवसांनी असं काही चेंज वाटला तर इथे येऊन नाश्ता करणं हे आमचं एक सगळ्या मित्रांचं ठरलेलं असतं, कारण त्यानिमित्ताने त्या ठिकाणी भेट होती. त्यामुळे इथं 8-15 दिवसातनं एकदा नाश्ता करणं हे आमचं आवडीचं ठिकाण आहे.
पण मागच्या 15 दिवसात तर तुम्ही निवडणुकीच्या ह्याच्यात होते आणि आज त्याच्यानंतर या सगळ्यांना भेटताय.
हो नाही, हे सगळे माझ्याबरोबर निवडणुकीच्या काळात हे मित्रच आहेत. हे सगळं पूर्ण वेळ माझ्याबरोबरच होते. ह्यांची पण धावपळ होती. आज थोडंसं रिलॅक्समध्ये, म्हणजे साधारण आम्ही 9 वाजता वगैरे घरी जातो सगळं रेग्युलर हे करून. पण आज थोडंसं रिलॅक्सेशन, खरंच रिलॅक्सेशन आहे. त्यामुळे आता 10 वाजले तरी आम्ही मस्त गप्पा मारतोय. आत्तापर्यंत दोनदा चहा झाला, आता नाश्ता झाला, आता पुन्हा चहा घेणार आणि निवांत आवरणार.
पण आता निवडणुकीची धामधूम संपली आहे, काल मतदानही पार पडले, कितपत विश्वास वाटतोय जिंकण्याचा?
ते 100%, 100%पेक्षा जास्त विश्वास जिंकण्याचा आहे. आणि माझ्यापेक्षा तुम्ही जर लोकांना विचारता, लोकांचंच म्हणणं आहे की नाही की आम्ही यावेळेस हेमंत बरोबर आहोत.
आता पोटनिवडणुकीच्या वेळेस पराभव झाला, त्याच्यानंतर लोकसभा निवडणुकीच्या वेळेस तुम्हीच त्या विधानसभेचं त्या तुमच्या सगळ्या परिसराचं प्रतिनिधित्व केलं लोकसभेच्या ह्याच्यात, आणि आता पुन्हा एकदा विधानसभेच्या ह्याच्यात तुम्ही सगळं उमेदवार म्हणूनच उभा आहात. पण काय बदल केले तुम्ही प्रचारात पोटनिवडणुकीच्या वेळेस आणि यावेळी?
नाही, पोटनिवडणुकीच्या वेळेस बदल केले असं विषय नाही आहे. प्रत्येक निवडणुकीचं आपण बघितलं तर सिनेरिओ वेगळा असतो. एखाद्या निवडणुकीत एखादा नेगेटिव्ह चालून जातो. तर त्यावेळेस आमच्या दुर्दैवानं आमच्या विद्यमान आमदार यांचं अकाली निधन झालं. आम्ही त्या दृष्टिकोनातनं निवडणुकीकडं बघत नव्हतं आणि आम्ही नैतिकदृष्ट्या ठरवलं होतं की एक एक महिना आम्ही कुठल्याही प्रकारचा लोकांशी कोऑर्डिनेट करणार नाही किंवा राजकीय कुठलीच भूमिका घेणार नाही. आम्ही हा नैतिक विषय ठरवला होता आणि दुर्दैवाने की साधारण 6 महिन्यामध्ये केव्हाही निवडणूक लागती तर ती एक महिन्यात लगेच लागली. त्यामुळं पक्ष प्रिपेअर नव्हता. उमेदवार म्हणून मला जे काय पक्षाचे सर्वेचे निकष आहेत त्या ह्याच्यात सर्वात योग्य उमेदवार म्हणून मी पुढं आलो आणि मग वरिष्ठांना असं वाटलं की याला उमेदवारी द्यावी, तर मला उमेदवारी दिली गेली. ती पण अचानक होती, मी पण काही तयारीत नव्हतो विधानसभा लढायच्या. आणि
यावेळेस पक्की तयारी ठेवली होती, आमदार होणार म्हणजे आमदार होणार, कसबा काबीज करणार.
100% ज्या दिवशी हे पोटनिवडणुकीत भारतीय जनता पार्टीचा कसबा मतदारसंघात दोनदा पराभव झाला आणि पहिला पराभव झाला त्यावेळेस तो मतदारसंघ छोटा होता, तर 1 लाखाचाच मतदारसंघ होता 1992 साली. तर त्यावेळेससुद्धा अण्णा जोशी 90 सालच्या सार्वत्रिक निवडणूक निवडून आले होते आणि अवघ्या 1.5 वर्षात पुन्हा लोकसभेला निवडून आल्यानंतर ती जागा रिक्त झाली आणि मग बापट साहेबांना उमेदवारी दिली गेली आणि बापट साहेबांचा पोटनिवडणुकीमध्ये पराभव झाला. तर तो पराभव झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून ते कामाला लागले आणि 3.5 वर्षाचा पिरियड होता. मग 3.5 वर्षात त्यांनी बऱ्यापैकी बांधणी केली, संघटन केलं आणि मग पुन्हा त्यांनी विजय मिळवला. त्याच स्वर्गीय बापट साहेबांचा अनुकरण करत या 18 महिन्यात मी मतदारसंघात संघटन, सेवा आणि संपर्क या त्रिसूत्रीनुसार काम केलं. आणि तुमच्या माध्यमातून मी खरंच सांगेल, आता तर निवडणूक होऊन गेलेली, माझ्या व्यतिरिक्त कोण कामच करत नव्हतं. मी 6 टेबल खुर्च्या, 6 प्रभागात टेबल खुर्च्या टाकून बसलो होतो. 7,000 किरकोळ तक्रारी, म्हणजे ज्या कसबा गणपतीच्या दारात बसायचो तिथं आजही पाणी नाही अशी प्रश्न आहेत. तर तो कोणाचा वॉर्ड आहे काय ते तुम्ही शोधा. अशा अनेक ठिकाणी मतदारसंघातल्या छोट्या छोट्या 7,000 तक्रारी माझ्याकडे रेकॉर्ड आहे की त्या टेबल खुर्चीवर एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व असं माझा तो हे झालं. तर तिथं बसून 50,000 नागरिकांपर्यंत मी पोचलो. म्हणजे आरोग्य शिबिर घेतली, काही कार्यक्रम घेतले, त्या माध्यमातून 50,000 लोकांशी डायरेक्ट कनेक्ट झाला. त्यांच्या प्रश्न म्हणजे आता आरोग्य शिबिराच्या माध्यमातून मोफत नेत्र तपासणी असेल काय, आणि हे सगळे कार्यक्रम
1.5 वर्षच कंटिन्यू काम केलं आणि त्याचं फलित आता मिळणार रस्त्यावर, त्याचं फलित आता मिळणार आणि कसबा काबीज करणार.
रस्त्यावर केलं, रस्त्यावर. तो 4 महिन्यापूर्वीच सेमीफायनल झाली ती.
हो, बरोबर आहे.
लोकसभेला सेमीफायनलमध्येच मी सेंचुरी मारून दाखवली होती, फायनलला डबल सेंचुरी.
आता कसबा आपल्या हाती.
100%.
सो मला विश्वास आहे मी कसबा काबीज करणार आहे आणि अर्थातच कसब्याचा आमदार देखील मी होणार आहे. पण रिलॅक्स व्हायचे जे 2 दिवस आहे त्या 2 दिवसात प्रॉपर रिलॅक्स होणार आहे असं हेमंत रासने यांनी सांगितलंय. कॅमेरामन राजेश बिडकरसह शिवानी पांढरे, ABP Majha, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.